दिवाळीच्या रात्री महामार्गावर भीषण अपघात, तीन ठार, एक जखमी. बोरगाव मंजू परिसर हादरला. दिवाळीच्या प्रकाशातही शोकाची सावली. महामार्गावर झालेल्या एका भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. ही संपूर्ण घटना घडली आहे बोरगाव मंजू परिसरातील पैलपाडा गावाजवळ. काल रात्री सुमारे 9:45 वाजता दिवाळीचा आनंद साजरा करत असतानाच या दुःखद घटनेनं परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये पती पत्नी धीरज आणि अश्विनी शिरसाट तसेच आरिफ खान या तिघांचा समावेश आहे. तर कंडक्टर अनवर खान गंभीर जखमी असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही दुर्घटना तेव्हा घडली जेव्हा मृतक खेरडा गावातून व्यवसायाचं काम आटपून बोरगाव मंजूकडे परत येत होते. दरम्यान त्यांच्या चारचाकी वाहनानं महामार्गावर बंद पडल्यानं त्यांनी एका मालवाहतूक गाडीच्या मदतीनं टोचन केलं. मात्र पैलपाडा गावाजवळ दोन्ही गाड्या थांबल्या असताना भरधाव वेगानं येणाऱ्या एका अज्ञात वाहनानं रस्त्याच्या कडेला असलेल्या चारही व्यक्तींना उडवले. या भीषण धडकेत तीन जण जागीच ठार झाले, तर घटनास्थळावर भीषण दृश्य निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. पथकाचे प्रमुख योगेश विजयकर यांच्या मार्गदर्शनाखाली विजय मालटे, मोहन वाघमारे, शुभम कातखेडे, शाहबाद शाह, सय्यद माजिद आणि अक्षय मोरे यांनी जखमी अनवर खान यांना तातडीने अँब्युलन्सद्वारे मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, पोलीस निरीक्षक अनिल गोपाल आणि इतर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची तपासणी करून पुरावे गोळा केले असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्घटनेनंतर महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलिसांनी पुढील तपासणीसाठी जागा बंद ठेवली आणि वाहतूक एकतर्फी केली. दिवाळीच्या प्रकाश झोतात तीन जीवांचा दिवा कायमचा विझला. या घटनेनं बोरगाव मंजू आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात घडवणारे अज्ञात वाहन अद्याप सापडलेलं नाही. पोलीस तपास सुरू आहे. India news R7, Devendra Wadewale, Borgaon Manju.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.